सर्व मानकऱ्यांच्या घरी यात्रेची तयारी. आठ जानेवारीला देवघरात दीपप्रज्वलन.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
सिद्धेश्वर यात्रेतील मानकरी यांच्या घरातील देवघरात दीपप्रज्वलन आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. या निमित्तानं घराची साफसफाई, रंगरंगोटीचं काम घराघरातून पूर्ण झालंय. काळे आणि लाल तिखट, पापड, कुरडई, सांडगे, शेवया असे पदार्थ करण्यासाठी तयारी सुरू झाली आहे. दक्षिण कसब्यात संजय दर्गो पाटील आणि सुहास दर्गो पाटील यांच्यासह अनेक मानकरी यांच्या घरात दिवे प्रज्वलित करण्याची प्रथा आहे.
मी श्रुती धनंजय बंडे दर्गो पाटील. आज आमच्या घरी दर्गो पाटील घरात आता येत्या सिद्धेश्वर यात्रा सुरू होणार आहे येत्या काही दिवसात. त्यासाठी आमच्या घरात दर्गो पाटील घरात आठ तारखेपासून दिवे बसवण्यात येतात. त्याआधी अ, सर्व महिला दर्गो पाटील घरातील सर्व महिला एकत्रित येऊन शेवया, कुरडई, पापड आणि सगळे पदार्थ नवीन केले जातात. आणि ह्याचं असं महत्त्व आहे की जे गेले साडेनऊशे वर्षापासून सुरू आहे, आज आहे ते सुरू चालू आहे. आणि मला ह्याचा अभिमान का वाटते म्हणजे की आम्हाला पण ह्याचं नवीन नवीन काहीतरी शिकता येत आहे. हे मान गेल्या साडेनऊशे वर्षापासून आहे. अ, माझे वडील सुद्धा आता तेच अ, मानकरी आहेत. मग आता पुढे सुद्धा आम्ही वडिलांनंतर आम्ही सुद्धा प्रयत्न करतो की वडिलांसारखं करण्याचा आणि याचा आम्हाला अभिमान वाटते. आता यात संपूर्ण दर्गो पाटील परिवार आहे आणि आपल्या अ, आपल्या प्रभागातील महिला सगळे इथं उपस्थित आहेत.
Bright and Shine Salon, hygiene आणि प्रीमियम केअरचा घ्या परिपूर्ण अनुभव. पुरुष व महिलांसाठी skin treatment, hair treatment, nail art, body care, bridal तसेच पार्टी आणि प्रोफेशनल मेकअप सर्व्हिसेस. नवशिक्या व प्रोफेशनलसाठी हेअर, स्किन व मेकअप कोर्सेस सर्टिफिकेटसह professional training academy. Bright and Shine Salon, Datta Chowk, Yashrang apartment, पहिला मजला, सोन्या मारुती मंदिराजवळ, Solapur. संपर्क seven zero three zero eight five eight five eight.